चाहत्यांनी अपेक्षा एवढी ठेवायची की नानांवर विश्वास ठेवा. अं, येणाऱ्या काळात नाना तुम्हाला शंभर टक्के नाराज करणार नाहीत.
मित्रांनो, हा आहे छत्रपती संभाजीनगरकरांचा नाचा आणि आज या नाच्याची स- महाराष्ट्राचे लाडके ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर यांनी खरेदी केलेली आहे.
या इथं, ये जाऊन मालक नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कशी काय झाली आज खरेदी?
चांगली झाली. नाही, आम्ही दिलंय नानांना.
म्हणजे अं, तुम्ही दिलेला आहे.
हो.
सकाळी तुमचा माझ्या मते नाचा आणि घरचीच गाडी पळवली, घरच्या गाडीनं गट पास केलेला, सेमीसाठी आलेली.
हो हो, घरचीच गाडी. गट पास केला. हा.
आणि विठ्ठल नानांची कशी काय नजर आली याच्यावरती?
आता विठ्ठल नानाला आवडलाय तो बैल.
हा
तो संभाजीनगरला आले होते नाना, तर त्यांनी पळताना गाडी बघितली होती.
बर.
तर नाना म्हणे मला आवडलाय म्हणे, मला बैल पाहिजे. आम्हाला बैल द्यायचा नव्हता, पण विषय असा झाला की चांगल्या दावणीत चाललाय बा बैल, म्हणून आम्ही नानांना खुशी खुशी बैल दिलाय.
नाना आता हे बैलगाडा क्षेत्रातलं सगळ्यात मोठं नाव आहे सध्या, त्यामुळे तुम्हाला पण असं काय वाटलं नसेल की हा बैल म्हणजे तुम्ही ऑलमोस्ट घरीच दिल्या गत आहे.
सगळे, हा, सगळ्यात मोठं नाव. नाही, त्याच्यामुळं हो, घरीच दिला, असं अशा ठिकाणी बैल दिलाय.
बर, काय आता व्यवहार कसा कसा झाला सांगू शकता?
नाही नाही, व्यवहार आमच्या आमच्यात आहे.
बर, तुमच्या तुमच्यात झालेला आहे.
हा, आम्ही नानाला पण नाही नाराज केलं आणि आम्ही नाना आम्हाला पण नाराज नाही केलं.
हा, आता सकाळी तुम्ही बाईट मध्ये सांगितलेलं की नाच्या बऱ्यापैकी फक्त दोन तीनच तीन फेऱ्याच्या मैदानात पडलेला आहे.
हा. हा.
आता नानांकडे आल्यानंतर तुम्ही काय अपेक्षा ठेवताय की नाच्या कुठले कुठले रेकॉर्ड घेऊ शकतो?
बाप, आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की नानांचं नाव वरती न्यायला पाहिजे आणि आमचं पण न्यायला पाहिजे, आणि नक्कीच नेईल तो.
चालेल चालेल. आज नानांनी ही नाच्याची खरेदी केली, काय गोष्टी बघितल्या हो ह्याच्यामध्ये?
नानांनी एक दोन वेळा बघितलं होतं जाऊन, अं, त्यांचं संभाजीनगरला जाऊन अं, बसून व्यवहार झाला होता.
हा
आजची तारीख ठरली होती आजच्या वडकीच्या मैदानात पळण्याचे. दोन दिवसापूर्वीच बैल आला होता इथे पुण्यात आपल्या इथे मॅडमच्या गोट्याला.
हा बर.
आणि आज अं, दोन नंबर गटात अं, सात नंबर तासावर गाडी पळाली. गट अं, अंतराने काढला, एक दीड छकड्याने गट काढला. थोडंसं गटाला काय झालं, थोडंसं पायाला लागल्यामुळं जरा सेमीला जरा थोडंसं हे झालं, नाहीतर आज अं, शंभर टक्के सेमी पण काढला असता बैलाने.
आणि हिंदकेसरीचा मानकरी सुद्धा झाला.
शंभर टक्के शंभर टक्के झाला असता बैल.
गटाला पण नानांनीच गा गाडी मा
गा गटाला पण नानानीच गाडी चालवली आणि सेमीला पण गाडी नानानीच चालवली. पण काय झालं, जरा थोडंसं जास्त लागल्यामुळं थोडंसं पायाला जास्त लागले. पण ते बघू आता एक दोन दिवसात अं, आहे घरी गेल्यानंतर.
बर, आता आपल्या दावणीला टोटल किती बैल असतील तिथं?
आत्ता दावणीला छोटा सर्जा एक आहे, अं, आत्ताची एक नवीन खरेदी कलिंदर एक आहे आणि आज अं, नाच एक चाल नाच एक चालला.
कलिंदर आहे. नाचा एक येतोय आपल्याकडे. आपल्याकडे ना आल्यानंतर नाव नाचायचं हेच राहणार आहे, नाव बदलणार आहे.
नाही, नाव बदलणार आहे आम्ही, नाव बदलणार आहे जरा.
साधारण काय कल्पना?
अं, सगळे अं, पोर आहेत सोबतचे जे बैलाबरोबर आमची टीम आहे, त्याचं करू दुसरं नाव.
बर चालेल. आता दादा अगोदर हा तिथं सगळ्यात जास्त बिनजोड आणि घोडाबैल मध्ये पडलाय की काय?
नाही नाही, घोडा बैल नाही, सेकंड काट्यावरती आणि बिनजोडमध्ये.
सेकंद गाठ्यावरती पडलेला आहे. बर दादा, आता आपल्याकडे सगळ्यात जास्त तीन फेऱ्याची मैदान होतात, आता ह्याचं कशा प्रकारे ट्रेनिंग चालू करणार?
हो हो. अं, एक आत्ता तरी सध्याला ती पायाच्या जखमेचं जरा थोडंसं कव्हर करणार आहे आणि एक सतरा तारीख अं, सत्तावीस तारखेपर्यंत जर अं, पायाचं कव्हर झालं तर पुसेगावच्या मैदानात शंभर टक्के बैल आपल्याला पळताना दिसेल.
नाचा आपल्याला पुसेगावच्या मैदानात.
शंभर टक्के. हो.
मित्रांनो, विठ्ठल नाना बुधकर यांची ही नवीन खरेदी छत्रपती संभाजीनगरचा नाचा आपल्याला जर त्याच्या पायाची जखम बरी झाली तर पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसेल आणि गाडीला स्वतः नानाच बसणार. अं, आता ह्याचा आपल्याकडं अं, समृद्धी कॅटल फीड आहे, मग ह्याला पण त्याचाच खुराक चालू होणार, कारण अं, संभाजीनगरवाल्यांचे खुराक थोडे वेगळे असतात, आपल्याकडे आल्यानंतर घाटावरचे खुराक थोडेसे बदलले जातात.
हो, समृद्धी कॅटल फीड शंभर टक्के. हो, शंभर टक्के. हो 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 हो.
मग आता अपेक्षा काय काय ठेवायच्या चाहत्यांनी पुसेगावच्या मैदानामध्ये?
चाहत्यांनी अपेक्षा एवढी ठेवायची की नानांवर विश्वास ठेवा. अं, येणाऱ्या काळात नाना तुम्हाला शंभर टक्के नाराज करणार नाहीत आणि चाहत्यांचं सगळ्यांचं म्हणजे समाधान होईल असं शंभर टक्के काम करतील नाना.
बर, अजून एक मागच्या चार पाच दिवसापूर्वी मुलाखत आलेली मिलिंददादा पाटील यांची की भुंगा सुद्धा नानांकडे येतोय वाटतं, कधी येणार आहे?
हो हो येईल. आता म्हणजे एवढी कल्पना नाही, पण येणार आहे. आज काहीतरी त्यांच्या घरी अं, अं, काहीतरी श्राद्ध आहे, त्याच्यामुळे भुंगा आज पळू शकला नाही.
वर्ष श्राद्ध होतं. हा,
पण सत्तावीस तारखेच्या मैदानासाठी नानांकडे शंभर टक्के भुंगा येणार आहे.
अं, पुसेगाव हिंदकेसरीसाठी तो बुधमध्येच उतरणार आहे.
हो हो, शंभर टक्के नानांच्या गोट्यावर उतरेल.
बर, म्हणजे आता भुंगा असणार आहे, नाचा असणार आहे, कलिंदर आहे, छोटा सर्जा, चार चार असणार आहेत आपल्याकडे.
हो हो. कलिंदर आणि छोटा सरजा चार चार आहेत.
चालेल दादा, शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला.
आणि नानांना सुद्धा आमच्या शुभेच्छा कळवा, नाना आम्हाला मुलाखतीला गावले नाहीत आज.
आज काय झालं, जरा दिवसभर गडबडीमुळे जरा नानांना थोडंसं.
हा चालेल.